आज आम्ही करतोय वाढलेल्या वेली ना फळभाज्यांच्या, त्याच्यासाठी छोटासा मांडव. चला बघूया. आम्ही पावसाळ्यामध्ये ना फळभाज्यांचा बी रुजवलं होतं, इथे थोडंसं रुजवलेलं, बाकी सर्व आमच्या पाठच्या घराच्या पाठी जो शेत आहे त्यामध्ये रुजवलं होतं. त्यावरचा व्हिडिओसुद्धा मी शेअर केला होता. आता या अंगणामध्ये जे मी थोडं थोडं भाजी रुजवली होती त्यासुद्धा वेली छान रुजून आल्या आहेत आणि सर्वीकडे पसरतच आहे. म्हणून त्यासाठी आम्ही करतोय छोटासा मांडव. चला बघूया. या या बघा, छान वेली रुजून आल्या आहेत. हे दोडक्याची वेल आहे आणि ही वेल कुठे गेली ती बघा. ही बघा, हे कपडे सुकत घालायची आम्ही वायर बांधलेली आहे ना, यावरती गेले. हे बघा, ही आहे इथे ना पारुशाची वेल, जे त्याला घोसाला पण म्हणतात, त्याची वेल आहे. ही पण फणसावर गेली आहे, पण ती जी वेल गेली आहे ना ती कपडे सुकवायच्या रशीवर गेले आणि एक वेल आहे ना पपईवर गेली आहे. म्हणून साठी आहे ना म्हटलं छोटंसं एक मांडव घाला. आणखीन दुसरी वेल दाखवते तुम्हाला, या. हे बघा, इथे आहे ना ही, हे बघा कारल्याची वेल आहे आणि भरपूर वेल शेगलावर गेलेली आहे बघा, आहे ना. आता हे एवढ्या उंचावरनं काढणार कोण? पुन्हा मला कमेंट येतील, काकी काकांना एवढ्या उंचावरती चढायला सांगू नका. मग त्यापेक्षा अगोदरच आपण काहीतरी छोटासा मांडव केला तर बरं आहे ना. कारल्याची वेल बऱ्यापैकी झालेली आहे. आता शेगलाला आणि फणसाला मिळून एक काठी बांधणार, जे काय असेल चिवा वगैरे, एक ठोंबा काढणार आणि असं छोटंसं मांडव करणार, म्हणजे मस्त त्याच्यावरती वेली चढतील, होय की नाही. बाकीची सर्व भाजीपाला आहे ना आमच्या घराच्या पाठीमागे, घराच्या म्हणजे परसवाला चिटकूनच शेत आहे, त्याच्यात आम्ही सर्व रुजवलेलं आणि वेली एकदम मस्त झालेल्या आहेत, छान एकदम झालेल्या आहेत. आणखीन पण तुम्हाला मी दाखवते काय काय भाजीपाला. हा बघा, हा कोंब आलेला कांदा आहे. आपण जे ठेवणीसाठी कांदे आणतो एप्रिल मे महिन्यामध्ये, मग त्या कांद्यांमध्ये ना आपण मध्ये मध्ये 4 दिवसांनी 8 दिवसांनी असं बघतो का बाबा कुठले कांदे खराब झालेत का, आणि होतात कांदे खराब. मग असे ते कोंब आलेले असतील ना तर आम्ही ना ते कांदे कापत नाही. मी त्याचं काय करते दाखवते तुम्हाला. हे बघा, हे आहे ना 8 दिवसापूर्वी मी हे 2 कांदे लावले. असं साफ करत होतो आम्ही आणि आम्हाला त्याच्यात 2 कोंब आलेले कांदे दिसले. मग मी ते कापले नाही, या कॅनात आणून लावले. हे बघा, या कॅनामध्ये ना माती भरलेलीच असते आणि कॅन आमचा इथेच असतो, आम्ही काय याला उचलत नाही. आता हा कांदा सुद्धा मी याच्यात लावते.
आता हा सुद्धा कांदा आहे ना, 4 दिवसांनी मस्त याला पाती येतील वर आणि मग आपण एक भाजी करू शकतो. कांद्याच्या पातीची भाजी सुद्धा खूप छान होते. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगू, हे बघा, या केनामध्ये मी 4 दिवसापूर्वी मेथी पेरली होती. हे बघा, बरोबर 4 दिवस झाले. 4 दिवसापूर्वी मी मेथी पेरली होती आणि 4 दिवसांनी आपल्याला तो रिझल्ट दिसतोय बघा, आहे ना, कशी रुजून आले बघा. आता आणखीन 4 दिवसामध्ये चांगली मस्त मोठी होईल ती मेथी. अशा प्रकारे आहे ना, मी कोणती पण वस्तू ना, म्हणजे जे काय असेल भाजीपाला ते वाया घालू जाऊ देत नाही. कांद्यांना कोंब आलं मी असं रुजवते. कॅनामध्ये माती भरलेली आहे आणि कॅनामध्ये काय लावलेलं नाहीये, मग मी तिथे ना मेथी पेरली. आता ही मेथी मोठी झाल्याच्या नंतर मी काढली मेथी, तर पुन्हा त्यामध्ये मी मेथी तरी रुजवेन किंवा मोहरी तरी रुजवेन, काय तरी रुजवणार. मी असं थोडं थोडं करून आहे ना माझ्या घरच्यासाठी भाजी मी इथेच रुजवते, विकत आणायची गरज नाही. आता इकडे बघा, ह्या कॅनामध्ये बघा, याच्यामध्ये मी मोहरी पेरली होती, हे बघा, आणि कशी मोहरी छान आले रुजून बघा, आहे ना. हे वांगीची रोप आहे, हे बघा, वांग बघा, वांगी पण याला लागलेत, फुलं आलेत, हे बघा, छोटे छोटे धरलेत पण वांगी, हे बघा, आहे ना. असं मी ना हे कॅनांचा माती भरून ठेवते आणि त्याचा उपयोग करून घेते. आवडतंय ना तुम्हाला? आणखीन पण मी दाखवते तुम्हाला कांदे कुठे कुठे लावले ते. हे बघा, इथे पण मी कांदा लावलाय आणि दुसरा पण एक कांदा लावलाय, हा बघा. आणि ह्या वालीच्या शेंगा आहेत. आता हे जर मोठे झाले ना रोप, तर ह्यांना मी अलगद काढणार मातीसोबत आणि कुठेतरी बाहेर लावणार, कारण की याचं वेल होणार ना, ही या कॅनामध्ये ठेवून उपयोग नाही. आणि हे जे छोटे छोटे दिसतात आहेत ना, हे हा मुला पेरला होता मी, मुला आणि मोहरी दोन्ही मिळून पेरले होते, आले तर आले. ह्या कॅनामध्ये पण ना मी भाजीचा बी पेरलाय, हे बघा. आणि याच्यात मिरचीचं झाड आहे बघा, आणि किती साऱ्या मिरच्या धरल्यात बघा, आहे ना. ही पालाभाजीचं केवढं मोठं झालंय ते बघा. 2 ढाकं आहेत पण त्याच्यावरती भरपूर पालाभाजीचं म्हणजे पाला भरपूर आलेला आहे बघा, है ना. हे ना माझा गेट जवळचं अंगण आहे. आता इथे आम्ही मांडव करतोय, मी पण जरा यांना मदत करते. हे इथे या अंगणामध्येच ना आम्हाला थोडीशी भाजी मी रुजवतेच रुजवते, कारण का आम्हाला तिकडे शेतात जायला ना आमचा गुरांचा वाडा वगैरे फिरून खूप लांबून जायला लागतं. म्हणून मी जोपर्यंत माझ्या पायटण्या तिथे होत नाही शेतामध्ये उतरण्यासाठी, तोपर्यंत मला पाठून फिरून जावं लागणार. आता पावसामध्ये काय पायटण्या तिथे चिऱ्याच्या बांधून मला देणार नाही कोण. बघूया, पाऊस गेल्याच्यानंतर बांधलं ना पायटण्या की मग काय टेन्शन नाही आम्हाला. तोपर्यंत ही भाजी मी इथे रुजवते. भरपूर तिकडे भाजी लागली तर आम्ही आणणार काढून, असं नाही, पण तात्पुरती पाहिजे ना लगेच जेवण करता करता. चला मिरची, अरे मिरची नाही आहे, मग चला इथं अंगणात उतरलं दोन पायटण्या किचनच्या इथून की काढल्या 2-3 मिरच्या, असं तात्पुरती भाजी मी इकडे रुजवते. हे बघा, हा एक टप आहे माझ्याकडे. या टपामध्ये पण ना मी माती भरूनच ठेवते. टमाटर कापलं, टमाटरच्या बिया पण आणून टाकते आणि टमाटर रुजून सुद्धा आले. हे बघा, दिसलं का तुम्हाला? हे बघा, आहे ना, ही मोहरी आहे. आणि इथे पण मी कांदे लावले. हे बघा, इथे कांदा लावलाय, ही इथे ना ही लसूण आहे. हे बघा, ही लसूण आहे. हे बघा, हा इथे पण एक कांदा आहे, इथे एक कांदा आहे. असं मी ना रुजवते. आणि मोहरी किती सारी रुजून आली ती बघा, आणि काय छान आले बघा. आता ही मोहरी, ही कांद्याची पात, ही मोहरीची भाजी आणि पालाभाजी असं तिन्ही मिक्स करून भाजी बनवलात ना, मस्त होते भाजी. लसूणचं थोडीशी पात पण घेतली ना तरी छान होते भाजी. असं करून आहे ना मी सगळ्यामध्ये असं भाजी रुजवते. शहरात सुद्धा तुमच्याकडे जर असं कांद्याला मोड जर आला असेल, पावसामध्ये येतोच येतो, आपण किती पण कांदे सुके आणले ना तरी पावसाळ्यामध्ये त्याला मोड येतोच येतो कोंब. ते काय करायचं, कुंडीमध्ये जरी लावलात ना मस्त कांदे रुजून येतात. काय सुद्धा तुम्ही काळजी करू नका, तुम्ही लावून तर बघा, कशात पण टाकू शकते. तुम्हाला सांगू का, सुका जवला जर बनवला आपण, आता श्रावणात नाही, सुका जवला जर बनवला आणि त्यात कांद्याची पात टाका आणि मग बघा तुम्ही नक्की नंतरला मला कुठल्या तरी व्हिडिओमध्ये कमेंट करा की काकी तुम्ही सांगितलेलं ते कांद्याची पात जवळ्यामध्ये टाकून छान झालं. बघा तर खरी तुम्ही एकदा करून, काय छान होते ती भाजी. कांद्याची पात आहे ना तुम्ही कशातही टाका. भात फ्राय करतो आपण, त्यात तर कांद्याची पात पाहिजेच पाहिजे. आपण चिकन चिल्ली करतो, पनीर चिल्ली करतो, त्याच्यामध्ये पण का ही पात पाहिजेच पाहिजे. म्हणून साठी मी काय करते, टाकत नाही कांदे, कापत पण नाही आणि खराब झालेत म्हणून टाकत पण नाही. त्याला वरून सोलते आणि मस्त कांदा इकडे टपामध्ये कॅनामध्ये लावते आणि बघा रिझल्ट तुमच्या समोर आहे, है ना. वांगी पण छान आलेत बघा. हे इथे मातीमध्ये लावली होती वांगी, वांगी पण आलेत. आणखीन दाखवते, हे बघा इथे सुद्धा आले, अजून पण दिसत असतील तुम्हाला. हे बघा छोटे छोटे आलेत.
किती झाडं आहेत बघा वांगीची झाडं. हे सुद्धा ना मी बी उन्हाळ्यामध्ये असं वांगी आपण कापतो ना आणि मग पाण्यात टाकतो धुवायला, मग पाण्यात धुता वेळी त्याच्यात बी पडतं ना पाण्यामध्ये, मग ते पाणी आहे ना मी असं कॅनामध्ये वतलं, मग त्याच्यामध्ये एवढी रोपं रुजून आली. मग मोठी झाल्याच्या नंतर ह्यांनी ना काय केलं, तसं एक छोटीशी मली बनवली आणि त्यामध्ये हे सगळे रोप लावले. आणि तुम्हाला सांगू का मी किती वांगी काढली असतील यावरून. हे आंब्याचं झाड आहे केसर आंब्याचं, त्यात आम्ही चिबूडची वेल लावली आणि वेल बघा मस्त झाली आहे ना. हे बघा सुंदर निसर्ग, फुलं काय फुललेत बघा माझ्या अंगणामध्ये. हे बघा मांडवची तयारी करतात आहेत. सोनटक्केची फुलं बघा किती फुललेत. ही तेंडलीची वेल आहे आणि यावर सुद्धा ना छोटे छोटे तेंडली पण आले ते बघा, है ना, फुलं आलेत भरपूर. इथे छोटंसं मांडव केलेलं आहे आम्ही. तेंडलीची वेल वर जाते ना झाडावर, म्हणून साठी म्हटलं मांडवावरच सोडा. ही जी वेल वाढले ना दोडक्याची आणि गोसालीची, ती पपईवरती गेली ना तर पूर्ण पपई पूर्ण लपेटून जाईल ना हो. हे बघा किती पपया धरल्यात बघा. आता हे करतात आहे मांडवाची तयारी. आता मी पण जाते त्यांच्या मदतीला. चला, हे फूल कोणतं आहे सांगाल का? ही बघा अशी कळी असते, ही बघा, ही उद्याला फुलेल. थोडस घ्या, खायला घ्या. बस बस बस, घेऊ रश्मी. हे झालं, एवढं फेकू नका, ह्याच्यातनं घ्या, ह्याच्यात. हा निघणार. तो दुसरा पण उभा करता, हा दुसरा दोन कशाला?
तेच तर. खर्चाच लावला आता काय त्याकडे भरपूर लोक होते याला बांधून सांगतो त्याला बांधायची गरज नसते.
हे शोपीसचं झाड बघा, याला छोटी छोटी गुलाबी कनेरीची फुलं येतात, छान येतात. कसं कशाला बघा ना, बघा समोर जास्त नाही,
अजून खाली
कसं नाही ना खाली. बघा तिथे बघा.
काय
काय तर वर बांधा, फणसामध्ये टाका ना, फणसाचं बेचकर तिथे तिथे टाका. हा बघा इथे आहे, हा बघा, नाही तर ह्याच्यात टाका. माझ्या तिकडे जावं, तिथे जावं, ते बघा ह्याच्यात घेऊन टाका. या पुढे. हा बस, बांधायची पण गरज नाही, मस्त झालं. तो ना तो तिकडे जरासं वरच घ्यायला पाहिजे होता. तुम्हाला मी बोलली तो वर घ्या करून. सगळे वर झाले बरोबर, पाच बेचकरावरती घ्यायला पाहिजे. ते बघा हे असं याच्या खालती ना काहीतरी एक लाकूड ठेवायचं. असं राहू दे, असंच बांधा. याच्या काठी अशाच बांधल्या तरी चालेल ना, राहू दे असं बांधलं तर चालेल. आला त्याच्यात ही ही थोडीशी खाली त्याच्यातच राहू दे. हा हा बस बस बस. हा आता बांधा. येऊ रसी आणू.
नाही.
ही वेल याच्यावरनं चढवू का आता मी? या खांब्याला लपेटून चढव.
या
हे बघा याला.
तुझ्यावरून हा तुझ्यावरून काढ. तो उभा उभा त्याच्यावरून काढ.
हे पण देऊ का? तिला आडवी टाका आपली. दोन बांधा तिथे, हिला आडवी टाका. टाकू वरून. ठीक आहे. थांबा, थांबा, इथे असं. हिला आता इथे मधोमध बांधा. हे बघा, इथे एक गाठ आहे, हे बघा, त्या गाठीजवळ आधी बांधा. आधी इथं बांधा. तुम्ही सांगा पहिले अशी जिथं आहे तिथे बांधायला जमेल. तिकडे खाली आहे ना तिथे बांधा आणि इथे बांधा. हां, इकडे जर खेचलं ना तर किंवा तुमच्या डोक्याजवळ ना वर जाणार. त्यापेक्षा हा इथे राहू दे, तिथेच बांधा तुमच्या डोक्याजवळ. रशी हाय. हे आधी तुम्हाला किती पाहिजे ते कापून घ्या. हा, थोडीशी काढा.
हो धने भाऊ, आली का गुरं? पोट भरली काय गुरांची? <laughs> आमच्या वाडीतली गुरं आली, ही बघा. आता पावसाळ्यामध्ये फक्त एकच वेल सोडतात. ही पण सोडायची आहे, ही राहू दे ना, ही का सोडायची? स्वतः जे चांगले ते राहू दे. हा, आता ह्याला तुम्ही डबल का नाही फिरवली? सगळ्यांना डबल फिरवली, ह्याला का नाही फिरवली? सरकून खाली जायची तुम्ही.
अरे मध्ये बांधतो कुठे नाही.
मध्ये बांधायला नाही जमणार ते, तुम्ही इथे जरा डबल बांधा. पुसली ना ती रशी तर कोणाला तरी लागेल डोक्याला बियाला. ते तिकडनं बाहेर नाही ना आलं. आमचा छोटासा मांडव तयार झाला. आता हे अंगण आमचं सिमेंटचं आहे, बरोबर. आता इथे कुठे मांडव बनवणार ना, ही थोडी तरी जागा आपल्याला पाहिजे ना उठा बसायला, केर कचरा काढायला, कोण आले आपली माणसं वगैरे, कोण पण आपल्याकडे काय प्रोग्राम वगैरे असतो तर एवढी जागा तर पाहिजेच ना. फुल झाडं वगैरे बघा, मी सगळं चिऱ्याच्या आतमध्येच रांगेमध्ये लावलेलं आहे बघा. ही बघा, ही मी बाउंड्री घातलेली आहे चिऱ्याची, चिऱ्याच्या बाहेरच्या बाजूला. हे बघा सर्व फुल झाडं, काय भाजी बघा, भेंडे लावलेत, भेंडे पण छान झाले ते बघा, रांगेत लावलेले आहेत भेंडे. यांनी 2 वेळा खत घातलं आणि भेंडे खूप छान झालेत बघा. अजून काय भेंड्याचं फूल सुद्धा आलेलं नाही, कधी येते देव जाणे. हे बघा, ही पालाभाजी पण आली आहे. ही एवढी जागा आपल्याला यायला जायला नको, काय गाडी आमची येणार, रिक्षा येणार, त्यासाठी आम्ही एवढी जागा ठेवलेली आहे. मुलं खेळतात वगैरे, छान वाटतंय की नाही. समोर माझं घर आहे आणि हा गेट आहे. आता गेटच्या इथे काय करू शकत नाही, म्हणून ही एक बाजूला, या समोर इथे एका बाजूला आणि ह्या इथे. हे बघा, ही सर्व आम्ही लावलेली आहेत फुलझाडं वगैरे. आता आमचा मांडव दाखवते तुम्हाला, छोटासा मांडव. हे बघा, काट्या वगैरे ठेवून झाल्या, आता फक्त बांधतात आहे ते रशीनी. हे बघा, या चिव्यावरती वेल चढली होती, कपडे सुकत घालतो त्या रशीवर. मी या साईडला फिरवून घेतली, जिथे यांनी बांधला नाही ना, हे बघा असं फिरवून घेतली मी. आता मस्त या मांडवावरती हळूहळू फिरेल, या फणसाच्या झाडावर जाईल. काय हो झालं की अजून काट्या टाकायच्या त्यावर?
झाला आहे बहुतेक, थोड्याशा काट्या शिरी आणून टाकावी लागते थोडीशी.
हा अच्छा, थोड्याशा काट्या आणून, म्हणजे ती चिव्याची शिरी जी असते, जी आपण कुठल्या पण वेलीला उभी करून ठेवतो, ती आणून टाकली ना म्हणजे वेल मधून मधून जे गॅप आहेत ना तिथून खाली येणार नाही. हां बरोबर, यांना सर्व माहीत आहे हो. हे बघा. बाकी तर भरपूर जी भाजी जी आहे ती आमची मागच्या शेतामध्ये, ती पण लागली ना तुम्हाला नक्की त्याचा मी व्हिडिओ करून दाखवेन मित्रांनो. तोपर्यंत तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान वाटतात निसर्गाचे भाजीपाल्याचे व्हिडिओ बघायला, है ना? तुम्हाला पण आवडतं ना? <laughs> मला तर खूप आवडतं खरंच. देवाने धरतीवरती स्वर्ग बनवलाय. काय हो फांदी मोडली शेगलाची?
हो, मोडली आहे. आता पाला काढून भाजी बनवू.
हा अच्छा ठीक आहे, याचा पाला काढून भाजी बनव म्हणून सांगतात. ठीक आहे, होईल याची चांगली भाजी. ठीक आहे, ठेवा बाजूला, भाजी करू येते, करते त्याची. मी काढली नव्हती, मी दोनदा तीनदा भाजी बनवली शेगल्याच्या पाळ्याची. म्हटलं आता मुलं येतील तेव्हा करूया, पण आता ही फांदी मोडली आहे तर हे म्हणतात भाजी कर, करते त्याची भाजी. भाजी पाहिजे तर आपल्याला किती काळजी घ्यावी लागते बघा. साफसफाई ठेवावी लागते, वेल वाढली तर मांडव घालावं लागतं, झाडं असेल तर झाडावर सोडायला लागते, नाही तर कुठं पण ती पसरते वेल. अंगणासमोर आम्ही रुजवल्या होत्या फळभाजींच्या बिया आणि बिया छान रुजून आल्या. हे बघा, हे आहे दोडक्याची वेल, छान रुजून आली आहे आणि वेल पण बऱ्यापैकी झाली आहे बघा. रिझल्ट तुमच्या समोर आहे, छान वाढत चालली आहे ती वेल. आणि त्या वेलींसाठी आम्ही केला छोटासा मांडव. तो मांडव तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझा व्हिडिओ आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.